असंख्य घाव झेलून घोडखिंड लढवणारे बाजीप्रभू देशपांडे यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. सिंहासारखे लढून कोंढाण्याचा सिंहगड करणारे सुभेदार तानाजी मालुसरे यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या सहा सरदारांसह बहलोल खानाच्या बलाढ्य सैन्यावर तुटून पडणारे प्रतापराव गुजर यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्यासाठी हसत हसत मरणाला मिठी मारणारे शिवा काशीद यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. जीव धोक्यात घालून शत्रूच्या गोटात शिरणारे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. होय, स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या त्या प्रत्येक मावळ्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज. असे हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजाधिराज.